नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? तर वाटते तुम्ही बरे आहात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनायचा विषय म्हणजे काय, तर मी आता जस्ट मी कॉमेडी व्हिडिओ शूट करणार होतो. आता शूट करा प्लॅनिंग केलं तर सकाळ सकाळ प्लॅनिंग कॉमेडी व्हिडिओ शूट करायचं आणि तेवढ्यात पाऊस आलाय बघ मित्रांनो. सकाळ धरून पाऊस चालू आहे का कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आणि काय बंद व्हायचं नावच घ्यायना, तरी पण सकाळ धरून आणि पाऊसच चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेरा, असं कॅमेरा सॉरी मोबाईल फिरून दाखवतो, कॅमेरा मुवमेंट करून दाखवतो पाऊस ते. तर बघा, तर मित्रांनो अशा प्रकारे सकाळ धरून पावसाने हजेरी लावलेली आहे आणि त्यातमध्ये असं आमच्या तर नळाला पाणी आलंय, तर आता आम्ही पाणी भरतो. तर हो का, अशा प्रकारे पाणी आलंय आणि तसं नळ भांड्यात पाईप टाकलं तर मम्मी आलेले आहे. चला चला आपण करू ब्लॉगला कंटिन्यू. तर मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो आजचा आमच्या गावाकडला पाऊस, गावठी पाऊस त्याला म्हणतात. तर तुमच्या हातावर कोण कोण सिटीतनं जर व्हिडिओ बघत असेल तर गावातून कोण, सिटीतून कोण, गावाकडच्या भागात कोण असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठं कुठं व्हिडिओ बघता. तर मी हो का, मी कॅमेरा असा बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. पाऊस सकाळ धरून पाऊस नाही का, आभाळ आले न्यूज आहे, तर दाखवतो तुम्हाला मी. हो का मित्रांनो, कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. आज एवढं मोठं आभाळ आलंय. अशा प्रकारे सांडायची पाण्याची व्यवस्था चालू आहे. तर मित्रांनो, तिथं पण केवढा मोठा चिखल आहे बघा. असले आज पावसाळ्याची असली असली बेजारी होते बघा मित्रांनो. टोटल उग बघा ते आपलं टॉयलेट रूम आणि इथं पाणी नळाला सगळी पाण्याची तयारी वगैरे चालू आहे प्यायची पाण्याची. आणि एवढं मोठं आभाळ आले मित्रांनो. आणि ही आभाळ अवघा हा आमचा दादू कसा पाण्यात खेळतोय, म्हणजे त्याला पाण्यात खेळायला मजा वाटते का नाही रे दादू? काय दाखवायचंय? बोर्ड दाखवायची होय. हो आलो. तर ए ए पडलं पडलं, कसलं कसलं पडलंय ते. कसलं पडलं. चल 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 लवकर, कॅमेरा भिजायला लागलाय. लय पडलं, घास दिसलं.
तर हो का, आमचा दादू पडला होता आता. तर आता बोर्ड दाखवतोय. अशा प्रकारे सकाळ धरून पाऊस चालू आहे, घसरूनच पडलं. चला मित्रांनो, ब्लॉगला इथंच एंड करतो. अशा प्रकारे खेळणं चालू आहे बोर्डचं. तर आता कॅमेऱ्यावरती भरपूर प्रमाणे पाऊस पडलेला आहे. तर मी ऑफिसमध्ये, हा, ओके बाय. हा, बाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरात आलो बघा आणि बाहेर भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला इथं एंड करतो. असे नाही, आता मम्मी काय करते दाखवतो घरात. इथं माझी मम्मी आहे. तर आई काय करते? आईचा चालू आहे आतमध्ये स्वयंपाक मित्रांनो, अशा प्रकारे. आणि स्वयंपाक आईला कसं आहे. आणि अशा प्रकारे आमचं लेपाटी आहे ते ते झोपलेलो आणि मम्मी आता टाकत आहे लेपाटी ते, हो का. आणि हो का, अशा प्रकारे कणिक टिंबलेली आणि चपात्या करत करत पाणी भरत होती. पाणी गेलं काय ग? तर मित्रांनो, पाणी आहे. तर बाय चान्स आता ब्लॉग हा इथं सेट करतो. मला कॉमेडी व्हिडिओ शूट करायचं होता आई संग, पण जाऊन देता, पाऊस चालू आहे, कुठं शूट करता. कॅमेरा पावसाचा थेंब पडला तरी काम करायला सोडून देतो, फोकस सोडतो कॅमेरा. <clears throat> चला जाऊन द्या, झाल्या गोष्टी माफ सोडून द्यायच्या. चला आता हा ब्लॉग इथे सेट करतो. जर पुढं जर आला उद्या परवा दिवशी जर टाइम भेटला कॉमेडी व्हिडिओ शूट कर, नाही पाऊस आला तर नक्की मी शूटिंग लावेन त्याचं कॉमेडी व्हिडिओचा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ पुढं शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.